जय हरी माऊली. कसे आहात सर्वजण? नक्की चांगले असताना. स्वागत आहे तुमचं माझ्या mini vlogमध्ये. आज आपण आलेलो आहेत लोणार सरोवर येथे. लोणार सरोवरची पूर्ण भ्रमंती करणार आहोत आपण. चला तर मग सुरुवात करूया. हे बघू शकता, वरती आपण आलेलो आहेत लोणार सरोवर येथे. हे लोणार सरोवर आहे. जवळपास 200 वर्षे जुने असून याला 2000मध्ये म्हणजे पर्यटन स्थळ म्हणून मान्यता दिलेली आहे महाराष्ट्र सरकारने. हे बघू शकता वरतील वातावरण, एकदम वातावरण निसर्गरम्य वातावरण आहे. खूप अशी झाडी झुडपे, पक्षी पण आहेत, प्राणी वगैरे ते भरपूर आढळून आले आहेत. तरी तुम्ही जात असाल तर सतर्क राहा. लहान लेकरांना आणि जास्त वयस्कर माणसांना पण खाली नेऊ नका, त्यांची पण काळजी घ्या. हे बघू शकता खूप असे धबधबे वगैरे आहेत. तुम्हाला जर यायचं असलं तर तुम्ही नक्की येऊ शकता. एकदम चांगलं पर्यटन स्थळ आहे. हे बघू शकता खूप प्राचीन मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. मंदिराच्या आतमध्ये चाललो, दर्शन वगैरे घेतले एकदम चांगल्या प्रकारे. खूप अंधार झालेला आहे इथे बघू शकता तुम्ही. अंधारात लाईट वगैरे काही नाही आतमध्ये. याचा पार्ट 2 पण येणार आहे. या व्लॉगमध्ये एवढे. धन्यवाद.